सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर. मुंबई येथील आघाडीचे दैनिक आफ्टरनून व्हॉइस यांच्या वतीने अध्यात्म, भक्ती आणि सांस्कृतिक संवर्धन क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जाणारा महाराष्ट्र रत्न पुरस्कार श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे पंढरपूर समितीच्या सहअध्यक्ष तथा श्री नाथ संस्थान औसाचे अध्यक्ष सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांना जाहीर करण्यात आला आहे. मुंबई येथे दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह, नरिमन पॉईंट येथे या पुरस्काराचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्यांचे उत्कृष्ट कार्य व वारकरी संप्रदायात दिलेल्या समर्पणाबद्दल औसेकर महाराजांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याचं दैनिकांचे मुख्य संस्थापक संपादक डॉक्टर वैदेही तमण यांनी सांगितले आहे. औसेकर महाराज यांना यापूर्वीही पुणे येथे शांतिदूत परिवाराच्या वतीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार, तर वारकरी संप्रदायातील मानाचा समजला जाणारा वारकरी पुरस्कार मिळाला आहे. तसेच काशीपीठ, केदारपीठ, रंभापुरी पीठ, अक्कलकोट देवस्थान यांच्या वतीनेही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.